नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर टी मार्फत प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. पहिला जो रेग्युलर राऊंड असतो तो कंप्लीट झालेला आहे पंधरा मार्चला. आता दुसरा राऊंड जो प्रतीक्षा यादीचा आहे, दुसरा प्रतीक्षा यादीतील राऊंड चालू झालेला आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांची निवड करून आता त्या विद्यार्थ्यांची ऍडमिशन प्रोसेस पण चालू झाली आहे. ह्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये पहिला टप्पा इथे आहे डीव्हीचा, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, कागदपत्र पडताळणीचा. कागदपत्र पडताळणी कुठे करायची, कधी करायची, कागदपत्र पडताळणीला जाताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जावं लागतात, ती डॉक्युमेंट दाखवल्यानंतर ती कोणती डॉक्युमेंट आहेत ते आपण समजून घेऊया. आणि ती डॉक्युमेंट दिल्यानंतर पडताळणी तपासणी तुम्हाला एक लेटर देते, एक कॉपी देते, ती कॉपी घेऊन तुम्हाला ऍडमिशनची प्रोसेस शाळेत जाऊन कंप्लीट करावे लागते. सो विदिन डेट, विदिन टायमिंगमध्ये हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुम्ही जर या दिलेल्या वेळेत जर केलं नाही तर परत तुमचं इथून नाव कमी करून प्रतीक्षा यादीतली दुसरी वेटिंग लिस्ट लावली जाणार आहे. सो तुमचा पाल्य किंवा तुम्ही स्वतः जर माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला इथे लवकरात लवकर ही प्रोसेस फॉलो करायची. तुमचं ऍडमिशन होणार आहे की नाही, तुमची तुमचा नंबर लागला की नाही हे कसं चेक करायचं याबाबत पाठीमागे व्हिडिओ बनवलेला आहे. सो त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा जाऊन चेक करा. आणि तुमचं नाव आत्ताच्या ह्या डीव्हीमध्ये किंवा निवड निवड यादीमध्ये आहे का एकदा चेक करून घ्या आणि जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आणि ऍडमिशनची प्रोसेस कंप्लीट करा. आता समजून घेऊया कोणकोणती कागदपत्रे लागतात तुम्हाला, ती कागदपत्रे नसतील तर काय आणि पडताळणीनंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे. बघा वन बाय वन आपण बघूया. तुम्ही जर बघितलं, तुम्ही जेव्हा आर टीच्या वेबसाईटला जातात, वेबसाईटला गेलं की तुम्हाला चेक करायचं इथे कुठे ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स स्थितीवर गेला की तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि मग तुम्हाला खाली बघायचं आहे तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे का. ओके आहे. मग तुम्हाला आहे नंतर काय, आता हे ॲडमिट झालेली विद्यार्थिनी असं मी घेतलेलं आहे, तुम्हाला इथे प्रिंटआउट घ्यायची ॲडमिट कार्डची. बघा आता तुमचं डीव्ही आहे, सपोज सपोज मी म्हणतो की तुमचा डीव्ही आहे, तुम्हाला काय करायचं, मी तुम्हाला हवं तर प्रोसेस दाखवतो म्हणजे तुम्हाला लवकर कळेल ती. बघा मी गेलो गुगलला आलो, गुगलला आलो की आर टी ए टाकलं मी. बघा इथे आर टी नाव टाकतो मी, आर टी ई सर्च करतो मी आर टी. त्यानंतर आर टीच्या वेबसाईटला गेलो, वेबसाईट गेल्यानंतर खाली स्थिती ॲप्लिकेशन अर्जाची स्थिती चेक करतो मी. इथे माझा ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे मला. बघा इथे मी नंबर टाकतोय twenty five N H N H, त्याची प्रोसेस मी तुम्हाला एक जस्ट मिनिट इथं एन एच झिरो एक अठ्ठावन्न झिरो सात झिरो एक झिरो एक अठ्ठावन्न अठ्ठावन्न झिरो सात हा नंबर टाकला, गो केलं. गो केल्यानंतर मला दिसतंय रेग्युलर ॲडमिशन आहे हे. मग आता इथे जर तुमचं असं वाटतं तुम्हाला, आता फॉर एक्झाम्पल हा वेटिंग मधला, मी वेटिंगमध्ये याला कन्सिडर करतो. जस्ट मिनिट, आठशे झिरो नऊ घेतो मी, बघूया काय येत आहे, नॉट आहे. मी दुसरा नंबर घेतो, आठशे नव्वद नंबर मी इथे घेतो, बघूया काय येतंय. हा आहे प्राधान्यक्रम चोपन्न आहे, पण याचं निवड नाही झाली. आता परत एकदा मला चेक करावं लागेल. नव्वदच्या नंतरचा मी घेतो, फॉर एक्झाम्पल मी घेतला इथे सत्तर, हा रेग्युलर सिलेक्शन, चला ठीक आहे, जो असेल तो. मग तुम्हाला काय करायचं इथून, आता तुम्ही ह्या वेटिंग लिस्टमध्ये तुमचा नंबर आहे, सब इथे नंबर येणार आहे पाठीमागच्या वेळी बघा. मग इथे व्ह्यू आणि प्रिंट करायचं आहे. तुमचं हे ऍडमिट कार्ड आहे, बरोबर. काय घेतलं मी इथे ऍडमिट कार्ड आहे, बघा इथे दाखवून तुम्हाला काय आहे ऍडमिट कार्ड. हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, यांची प्रिंटआउट घ्यायची, ओरिजिनल प्रिंटआउट एक ठेवा, त्याच्यात दोन झेरॉक्स ठेवा किंवा तिन्ही पण ओरिजिनल ठेवा. त्याच्यात तीन कॉपी घ्यायच्या आहे. तीन कॉपी घेतल्यानंतर बघा हे असं ऍडमिट कार्ड आहे तुमचं, इथं दाखवतो, हे ऍडमिट कार्ड तुमचं, इथे सगळं दिसतं तुम्हाला. कधी डाउनलोड केलं तुम्ही, वीस तीन दोन हजार पंचवीस ला केलंय, आजच डाउनलोड केलेलं आहे बघा, बरोबर. त्यानंतर तुमचं सगळं डिटेल्स नाव वाचून घ्या तुम्ही, इथे नाव आहे सगळं, सगळे नाव वाचून घ्या. नंतर खाली गेलो मी, तुमचे डिटेल्स वाचून झाले की खाली जायचंय आणि खाली त्यांनी महत्वाच्या सूचना दिलेल्या आहे, ह्या पण नीट वाचायच्या आहे. आणि त्यांनी हे कुठे जायचंय तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ते दिले बघा. अर्ज पडताळणी केंद्र, अर्ज पडताळणी केंद्र कुठे आहे, दोन ठिकाणी दिले, पंचायत समिती निफाड, ब्लॉक निफाड, डिस्ट्रिक्ट नाशिक. दुसरं काय, पंचायत समिती निफाड, ब्लॉक निफाड, डिस्ट्रिक्ट नाशिक. इथे जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. ओके, आता मी तुम्हाला परत स्लाइडवर घेऊन जातो. इथे आलात तुम्ही, हे सगळं व्ह्यू डाउनलोड केलं तुम्ही, त्यानंतर पुढे तुम्हाला काय करायचं आहे हे नीट वाचायचं आहे. याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, तुम्ही नीट व्यवस्थित वाचलं की समज सगळं समजेल तुम्हाला. हे बघा, प्रमाणपत्रांची यादी त्यांनी दिली, तीन डॉक्युमेंट तुम्हाला मेन लागणार आहे, ऍड्रेस, बर्थ सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट. आता यामध्ये पण वेगवेगळे कॅटेगरीचे विद्यार्थी असू शकतात, जसं की आता मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला इथे जाऊन पडताळणी करून घ्यायची आहे. आता महत्वाच्या सूचना पण तुम्ही व्यवस्थित वाचा, इथे सगळं त्यांनी दिलेलं आहे. आता मी हे पूर्ण वाचत नाही, तुम्हाला डायरेक्टली सांगतो की डॉक्युमेंट काय काय घेऊन जायचे. बघा, ओरिजिनल कॉपी तुम्हाला बरोबर घेऊन जायची आहे आणि त्याच्याबरोबर दोन झेरॉक्स कॉपी तुम्हाला घेऊन जायची आहे. पहिला जो संच असेल झेरॉक्सचा तो पडताळणी समितीला द्यायचा आहे, दुसरा जो संच आहे तो शाळेला द्यायचा आहे. मग सुरुवात कुठून आहे, सुरुवात इथून आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की पडताळणी समितीचा ऍड्रेस वगैरे काय मला सापडत नाही, तर डायरेक्ट काय करा, शाळेत जा, शाळेतल्या संबंधित व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करा, तो तुम्हाला सांगेल कुठे जायचं आहे, तुम्हाला कुणाला भेटायचं ते पण सांगेल तो, बरोबर. तिथे जाऊन हे सगळं केलं की यांच्याकडे डॉक्युमेंट मिळतं, ते घेऊन यावं लागतं. आता यांच्याकडे गेलं पडताळणी समितीकडे, काय करायचं आहे, ओरिजिनल कॉपी आणि दोन झेरॉक्स प्रत्येकाच्या घेऊन जायचे. कोणते कोणते डॉक्युमेंट आहे, पहिलं बघा ऍडमिट कार्ड. ऍडमिट कार्ड म्हणजे ऍडमिट कार्ड एक ओरिजिनल आणि दोन झेरॉक्स बरोबर ठेवायचे आहे. कास्ट सर्टिफिकेट, बघा तुम्ही ज्या कास्टमधनं फॉर्म भरला असेल ते कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थ्याचं लागणार आहे, तुमच्या मुलाचं लागणार आहे, पाल्याचं लागणार आहे. हे पाल्याचं कास्ट सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. आणि उत्पन्नाचा दाखला कोणाला लागेल, फक्त आणि फक्त ई डब्ल्यू एस मधून तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर यांनाच उत्पन्नाचा दाखला लागेल, अन्यथा बाकीच्यांना उत्पन्नाचा दाखल्याची गरज नाही.
ओके, बाकी फक्त यांना कास्ट सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. बघा त्याचे पण एक ओरिजिनल आणि दोन झेरॉक्स घेऊन जायचे आहे. बर्थ सर्टिफिकेट प्रत्येक विद्यार्थ्याचं लागणार आहे, त्याची पण एक ओरिजिनल आणि दोन झेरॉक्स घेऊन जायचे आहे. रहिवासी पुरावा यासाठी तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट काय लागेल यासाठी तुम्हाला आता याचे भरपूर ऑप्शन त्यांनी दिले आहेत. बघा हा चौथा नंबर मी तुम्हाला क्लिअर करतो, बऱ्याच जणांचा इश्यू हाच आहे. याला तर काही ऑप्शन नाही, ऍडमिट कार्ड लागणारच आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार, बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे. रहिवासी पुरावा त्यांनी काय काय दिलं तुम्हाला थोडक्यात डॉक्युमेंट दाखवतो. बघा मी इथे आलो, हे त्यांची कॉफी इथे गेलो, सॉरी इथे आलो मी, ते त्यांनी डॉक्युमेंट दिले बघा, मूळ निवड यादी, सेल्फ रिक्वायर्ड डॉक्युमेंट, इथे क्लिक केलं मी. आता हे डॉक्युमेंटची कॉपी त्यांची, हे सगळे डॉक्युमेंट लागतात तुम्हाला. बघा पंचवीस सव्वीस या वर्षासाठी लागणारी ही डॉक्युमेंट आहे, पंचवीस सव्वीस वर्षासाठी. बघा प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्र. आता त्यात काय सांगितलं त्यांनी, ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावी. हे डॉक्युमेंट कधीची असावी, फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी त्याच्या अगोदरची असावी, आत्ताची चालणार नाही. हा एक मुद्दा महत्वाचा आहे. त्यानंतरची कागदपत्र स्वीकारले जाणार नाही त्याची नोंद घ्यावी. बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे आरटी प्रवेशपात्र सर्व बालकांकरिता आवश्यक आहे. आता त्यांनी ऑप्शन मात्र दिला आहे, बालकाचा आधार कार्ड नसेल तर त्यांनी ऑप्शन दिलाय, बाकी मात्र हे लागणारच आहे तुम्हाला. बघा खाली वन बाय वन तुम्हाला दाखवतो. पहिले त्यांना लागणार तुम्हाला बघा तुमची कॅटेगरी असेल ना तर कॅटेगरी सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. बघा कॅटेगरी सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, त्यामध्ये जात संवर्ग असेल त्याचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. त्यानंतर दिव्यांग बालक असेल तुमचं दिव्यांगाचं सर्टिफिकेट लागेल. जर एच I V बाधित असेल किंवा एच I V प्रभावित असेल त्या बालकाचं सर्टिफिकेट लागेल. कोविड प्रभावित बालक असेल ज्याचे पालक एक किंवा दोन्ही यांचं निधन झालं असेल, एकाच झालं असेल तरी चालेल, दोघांचं चालेल. अनाथ असेल तर अनाथ सर्टिफिकेट लागेल. म्हणजे बघा हे यात तुम्ही मोडत असाल तर हे सर्टिफिकेट लागतील, अदरवाईज तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. बरोबर, हे पहिलं डॉक्युमेंट कंपल्सरी आहे कास्ट सर्टिफिकेट, म्हणजे सगळ्यांनाच लागणार ते, असं ऑर नाही त्याला, सगळ्यांना लागणार. दुसरं काय, एक मधलं अ आहे, वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र. वंचित मधला जर असेल तर त्याला काय लागेल, त्याला वडिलांचं बालकाचं प्रमाणपत्र चालणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. कुणासाठी, वंचित जात. बघा मी तुम्हाला दाखवतो, हे वंचित गट आहे ना, हा वंचित गट आहे, त्यांना काय लागणार आहे, त्यांना दाखल्याची गरज नाहीये. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपायुक्त, महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र, पालकाचा, वडिलांचा, बालकाचा जातीचा दाखला आवश्यक. परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात जाणार नाही. आता यामध्ये तुमचा बालकाचा जर नसेल तर वडिलांचा सुद्धा इथे कास्ट सर्टिफिकेट चालणार आहे. सो याला पण ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. बरोबर, हे पहिलंच डॉक्युमेंट म्हणजे त्याचाच उपआकडा टाकलाय. दुसरं, दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं सर्टिफिकेट लागेल, चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असावं लागेल आणि तेही तुम्ही कुठून काढलं असावं, जे सिव्हिल सर्जन असतात जिल्हास्तरीय त्यांच्याकडनं काढलेलं असावं. तुमचा पाल्य जर एच I V बाधित असेल तर त्या संदर्भातलं हे डॉक्युमेंट तुम्हाला सिव्हिल सर्जनकडनं घ्यावं लागणार आहे. कोविड प्रभावित असेल तर त्या संदर्भातले हे डॉक्युमेंट तुम्हाला इथून घ्यायचे, हे व्यवस्थित वाचून घ्या. जे जे विद्यार्थी आहेत त्यांनी इथून सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. अनाथ असाल तर अनाथ असाल तर तुम्हाला अनाथाचं सर्टिफिकेट लागतं, मला महिला बालकल्याणकडे भेटतंय, हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आता इथे हा मुद्दा बघा, याच्यासाठी आहे, कोणासाठी? आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी म्हणजे ई डब्ल्यू एस साठी आहे. जे विद्यार्थी ई डब्ल्यू एस मधून मोडतात त्यांना वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉईचा दाखला, आर्थिक वर्ष बावीस तेवीस किंवा तेवीस चोवीस मार्च अखेरचे एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले उत्पन्नाचा दाखला हा परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही. इथे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार फक्त एकाच कॅटेगरीला, ई डब्ल्यू एस असेल तर तुमचं लक्षात घ्या. त्यानंतर पुढे घेऊन झालो सातवं डॉक्युमेंट आहे, घटस्फोटित महिला असेल त्याचा जर पाल्य असेल तर त्यांच्या संदर्भातलं न्यायालयाचा निर्णय, त्या पाल्याच्या आईचा रहिवासी पुरावा आणि त्या संदर्भातलं डॉक्युमेंट लागणार आहे. न्यायप्रविष्ट घटस्फोटीतले प्रकरण असेल त्या संदर्भातले डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. ओके, त्यानंतर विधवा महिला असेल तर त्यांचं पतीचं मृत्यूपत्र किंवा संबंधित डॉक्युमेंट लागणार आहे. आणि दहावा महत्वाचा मुद्दा आहे आधार कार्ड. आता आधार कार्ड त्यांनी काय ऑप्शन दिलं बघा, वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक सांगितलं बघा, आवश्यक. तरी पण त्यांनी त्याला ऑप्शन काय दिला चेक करूया. आर टी पंचवीस तर्फे प्रवेश प्रक्रियेची विद्यार्थी पालकांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळवण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती, तुम्ही अर्ज केला असेल ती अर्जाची पावती चालेल, अनिवार्य करण्यात येत आहे अर्जाची पावती. तुम्ही आता अर्ज करून टाकला, बालकाचा आधार कार्डचा अर्ज केला की एक साधारण सात दिवसात मिळून जातं, तुम्ही काढलेलं असेल नो डाऊट, बरोबर. परंतु परंतु त्यांनी ऑप्शन काही कारणामुळे बालक पालक आधार कार्ड सादर करू शकले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकाचे पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सदर आधार कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत शाळेकडे सादर करण्यात यावे. सो याला ऑप्शन दिलेला आहे. बालकाचं म्हणा तुमचं जर आधार कार्ड नसेल तर तुम्हाला नव्वद दिवस मिळतात प्रवेश घेतल्यानंतर, तीन महिने काढू शकतो आपण. तसेच शाळेने बालकाच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. सदर बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधी पूर्तता न झाल्यास आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल याची पालकांनी नोंद घ्यावी. करता येतं, साधारणतः तीस दिवसामध्ये सगळी प्रोसेस होऊन जाते. जन्म तारखेचा पुरावा सगळ्यांना लागणार आहे बघा, वंचित आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक सर्व प्रश्न बालकांसाठी आवश्यक आहे. कोणता चालेल, ग्रामपंचायतचा चालेल, नगरपालिका चालेल, मनपा चालेल यांचा दाखला किंवा रुग्णालयातील ए एन एम रजिस्टर मधील दाखला, अंगणवाडीचा दाखला, बालवाडीतील रजिस्टर मधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्र केले, स्वयंनिवेदन सुद्धा चालणार आहे. सो काही काळजी करू नका, हे सिम्पल आहे, तुम्ही देऊ शकता. आणि हा एक महत्वाचा आहे, रहिवासी वास्तव्याचा पुरावा लागेल तुम्हाला. आता याच्यात काय काय लागतं ना, ह्यात बरेच अडचण आहे, त्यांनी भरपूर ऑप्शन दिले, ते नीट चेक करा, तेच लागेल, ते जर नसेल तर तुमचं इथे ऍडमिशन होणार नाही. पहिलं ऑप्शन त्यांनी दिलं आहे रेशन कार्ड, दुसरं ड्रायव्हिंग लायसन्स, तिसरं वीज बिल चालेल, चौथं टेलिफोन बिल चालेल, पाचवं पाणीपट्टी चालेल, सहावी प्रॉपर्टी टॅक्स चालेल, सातवं घरपट्टी चालेल, आठवं राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक चालेल, नववं आधार कार्ड चालेल, दहावं मतदान ओळखपत्र चालेल, अकरावं पासपोर्ट चालेल. ह्या अकरा पैकी एक डॉक्युमेंट तुमचा असावा लागेल रहिवासी दाखल्याच, रहिवासी पुरावा म्हणून. आणि तो पुरावा तुम्ही जो ॲड्रेस टाकलेला आहे फॉर्म भरताना तो ॲड्रेस व्हेरीफाय करणारा असावा लागेल. जर हे नसेल तर तुमचं इथे ॲडमिशन होणार नाही.
हाच मोठा इश्यू बऱ्याच जणांचा आहे. आता हे सगळे नसेल तर अजून एक त्यांनी ऑप्शन दिला बारावा, भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक, दुय्यम निबंधकडनं म्हणजे तुम्हाला माहिती असेल सब रजिस्ट्रार म्हणतो आपण त्याला, दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणीकृत असावा. असा काय म्हणतो आपण शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती एक हजारच्या बॉन्ड पेपर तो चालत नाही, तो स्पेसिफिक गव्हर्नमेंटकडे नोंद असावी त्याचा, त्याच्या अगेन्स्ट आपण पे पण करतो अमाऊंट नोंदणी करायला, बघा रजिस्टर करायला. भाडे करार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा, आत्ताचा चालणार नाही, फॉर्म भरण्याच्या पूर्वीचा असावा, फॉर्म भरण्याच्या पूर्वी एक वर्षापूर्वीचा असावा, कालावधी अकरा महिन्यांचा असावा, त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला कालावधी असलेला असावा, हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. बघा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा, त्याचा कालावधी जो आहे एक वर्षापूर्वीचा नसला तरी चालतंय, त्याचा कालावधी अकरा महिन्यांचा असावा, फक्त फॉर्म भरण्याच्या अगोदरचा असावा लागेल. हे डॉक्युमेंट असेल तर इथे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. असे हे सगळे डॉक्युमेंट त्यांनी यात सांगितले. आता इन शॉर्ट तुम्हाला मी सांगतो हे डॉक्युमेंट कोणकोणते आहे. बघा रहिवासीला तुम्हाला मी ऑप्शन सांगितले, बरेच ऑप्शन आहे. इव्हन दो जेवढे ऑप्शन त्याच्यावरती फक्त तुमचा ऍड्रेस जो आहे ना, आता ऍड्रेस कोणता, तुमचं हे जे ऍडमिट कार्ड आहे याच्यावरती ऍड्रेस आहे ना, याच्यावर ऍड्रेस तुम्ही टाकलाय बघा, हा ऍड्रेस बघा, गुगल पत्ता हा टाकलाय ना, कोणता हा निफाड रोड सुतार माथा जवळ डिस्ट्रिक्ट नाशिक, हा ऍड्रेस त्याच्यावरती असावा लागेल आणि हा ऍड्रेस डॉट असावा लागेल, इकडे तिकडे चालणार नाही. म्हणजे ते सुतार गल्ली टाकलंय आणि त्यात सुतार लेन आहे, सुतार जवळ माथ्या जवळ टाकलाय, माथ्याच्या पुढे टाकलंय, चालणार नाही, प्रॉपर लागेल. आणि तुम्ही जे डिस्टन्स आहे ना ते एअर डिस्टन्स पण प्रॉपर पाहिजे चेक केलं जातं. सो एवढं मेजर तुम्ही काय जाऊ नका, डिटेल्स एवढे बघत नाही, पण ऍड्रेस ऍड्रेस ते मात्र चेक करतात, ऍड्रेस चेक करतात, त्यानुसार तुमचा ऍड्रेस असणं गरजेचं आहे. इन शॉर्ट मग तुम्हाला डॉक्युमेंट काय लागतात, ऍडमिट कार्ड पहिलं, कास्ट सर्टिफिकेट दुसरं, बर्थ सर्टिफिकेट तिसरं, चौथं रहिवासी पुरावा. भरपूर ऑप्शन आहे, बारा डॉक्युमेंट आहे, बारा पैकी एक लागतं तुम्हाला, त्याच्या कॉपी एक, त्याची ओरिजिनल एक आणि दोन झेरॉक्स घ्यायचं आहे. एक हमीपत्र तुम्हाला बरोबर घ्यायचं आहे, हमीपत्राची कॉपी सुद्धा तुम्हाला इथे मिळणार. बघा तुम्ही जर वेबसाईटला गेलात तिथे बघा सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र आहे, हे हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, याची प्रिंटआउट घ्यायची आहे, यात माहिती भरायची आणि तुम्ही स्वतः साईन करून ते जमा करायचं आहे तुमच्या साईनशी. याच्या पण तीन कॉपी तुम्हाला प्रिंटआउट घेऊन जायचे आहे, लक्षात ठेवा, बरोबर. त्यानंतर असेल तर इतर जी प्रवाह तुम्हाला म्हणलो मी आता, अनाथ आहे, दिव्यांग आहे, कोविडग्रस्त आहे, त्यानंतर काही अपत्य अशी आहेत की विधवा आई आहे किंवा जे असेल ते असेल तर ते डॉक्युमेंट लागतील. अदरवाईज महत्वाची ही पाच डॉक्युमेंट, त्यांची ओरिजिनल एक आणि दोन झेरॉक्स सेल्फ सर्टिफाईड करून किंवा झेरॉक्स घेऊन जा, ती जाऊन तुम्ही त्यांच्यासमोर साईन केलं तरी चालतं. ओरिजिनल आणि दोन झेरॉक्स आहे ना ते सर्टिफाईड करून घेऊन जा, म्हणजे आपण अटेस्टेड करून घेऊन जा, सेल्फ सर्टिफाईड नाही, अटेस्टेड. मी परत एकदा रिपीट करतो, एक ओरिजिनल घेऊन जायची आहे, एक ओरिजिनल आणि दोन झेरॉक्स घेऊन जायच्या. आणि ह्या झेरॉक्स ज्या आहेत ना, ह्या कशा असाव्या, अटेस्टेड असाव्या. अटेस्टेड संबंधित ज्यांना अटेस्टेड करण्याचे अधिकार आहेत त्यांच्याकडून ते अटेस्टेड करून घ्यावं. अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचे, याच्यात काही अडचण येणार नाही. हे सगळं तुम्ही पडताळणी तपासणीकडे घेऊन गेलात, त्यांच्याकडून काय मिळणार आहे, त्यांच्याकडून तुम्हाला मिळणार आहे स्कूल कॉपी मिळणार आहे ॲडमिशनची, अलोकेट अलोटेड किंवा अलोकेटेड कॉफी असते ती स्कूलची कॉपी म्हणतो आपण त्याला, ॲडमिशनची कॉपी म्हणूया त्याला आपण. ॲडमिशन कॉपी त्यांच्याकडे घेऊन गेल्याशिवाय शाळेत तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. म्हणजे काय, त्यांनी व्हेरीफाय केले डॉक्युमेंट, मग ते तुम्हाला एक कॉपी प्रिंटआउट काढतात, त्याची अर्धी कॉपी तुम्हाला देतात फाडून, ती घेऊन जायची आहे. आणि ही घेऊन आल्यानंतर पुढील प्रोसेस काय, तर पुढील प्रोसेस तुम्हाला स्कूल कॉपीद्वारे शाळेत जाऊन ॲडमिशन दिलेल्या मुदतीत करून घ्यायचं आहे. सिंपल प्रोसेस आहे, कदाचित तुमचा एक दिवस किंवा दोन दिवस याच्यामध्ये जाऊ शकतात, पण हे आत्ता करून घ्या. जर डेट संपली तर नंतर तुम्हाला चान्स मिळणार नाही. सो सगळ्या पालकांना मी सांगतो, तुमच्या पाल्यासाठी हे चांगली प्रोसेस आहे. आठवी वया म्हणजे आठवीपर्यंत तुमच्या पाल्याला हे सगळं शिक्षण मोफत असणार आहे, शिक्षण फी आणि परीक्षा फी लागणार नाहीये. बाकी फी संदर्भात बऱ्याच जणांचे मेसेज मी वाचले, त्याच्या संदर्भात जी आर वगैरे सगळे मी अनालिसिस करतो आहे. ते जी आर सगळे मला प्रॉपर भेटले की त्याच्यावरती मी व्हिडिओ तुम्हाला देतो की शाळा फी घेते का, कसली फी घेऊ शकते, कसली नाही घेऊ शकत, मग तुम्ही जर अवांतर फी मागत तुम्ही काय करू शकता, कुणाकडे दाद मागू शकता, ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याचं अनालिसिस चालू आहे, तो पण व्हिडिओ देतो. कुणा कोणाला असा व्हिडिओ पाहिजे मला कमेंटमध्ये नक्की कळवा की हा याच्यावरती तुम्ही जी आर, शासनपत्रक, परिपत्रक सगळं करून आम्हाला माहिती द्या, सो ती पण माहिती देतो. आणि कुणाच्या कुणी ऍडमिशन घेतलं असेल त्यांना शाळेतून फी भरावी लागली का ते मला कमेंटमध्ये कळवा, किती फी भरावली ते पण मला कमेंटमध्ये कळवा. आणि इव्हन दो जी काही फी भरावी लागते तुम्हाला त्याचं रिझन त्यांना विचारा, त्याची रिसीट पण तुम्ही विचारा की कसली फी बाबा तुम्ही दहा हजार घेता, कसली फी आहे, आम्हाला जर रिसीटच्या आगे मला रिसीट द्या मग दहा हजाराची, ती कसली फी ते पण त्यांना विचारा, ती लिखित स्वरूपात घ्या, ती पण कॉपी जर शक्य झाली तर मला पाठवा. माझा नंबर तुम्हाला माहिती नाही तर नोट करून ठेवा, चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस, फक्त व्हॉट्सअपलाच चालतो, बाकी कॉल करू नका. ह्या नंबरला कॉपी पण मला पाठवा, ते रिझन काय त्यांचे त्यावर मी अनालिसिस करून तुम्हाला व्हिडिओ नक्की देतो. सो अशा संबंधित व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. चला पटापट लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढची अजून अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तुमच्या पाल्याच्या दृष्टीने या माध्यमिक शाळेमध्ये तुम्हाला काय काय ऍक्टिव्हिटी राबवता येऊ शकतात, त्या पाल्याला तुमचे वर्गानुसार विषयानुसार तुमचे काय म्हणजे आपण स्पर्धात्मक परीक्षा कोणत्या आहे, स्कॉलरशिप, मंथन, होमी भाभा, ऑलिम्पियाड आहे, जे एन व्ही आहे, स्कॉलरशिप आहे, ह्या सगळ्या एक्झामची पण माहिती फ्री स्वरूपात आम्ही तुम्हाला देणार आहोत, ज्याच्या मार्फत विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळते. ग्रामीण ग्रामीण भागातले होतकरू काही पाल्य आहेत, त्यांना मुलांना शिकवायचे पण काही कारणास्तव शिकवणं होत नाही आहे किंवा पैशांची अडचण असेल तर त्यांना गव्हर्नमेंटकडनं भरपूर सारा स्कीम आहे. बऱ्याच जणांना माहितीच पडत नाही, ग्रामीण भागातल्या मुलांना माहिती पडत नाही, पालकांना माहिती पडत नाही. आणि आता हे चांगलं मीडियम आहे यूट्यूबच्या माध्यमातून आणि तुम्हाला हा चॅनल खूप सुंदर आहे, ह्या चॅनलवरती प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला डेली मिळणार आहे. सो काळजी करू नका. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल खाली सबस्क्राईब नावाचं बटन क्लिक करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. जेव्हा माझा याच्यावरती व्हिडिओ येईल महत्त्वाचा, तुम्हाला एक रिमाइंडर जाईल, तुम्हाला वाटलं तुमच्या वेळेत तर बघा, नाही तर संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर नक्की बघा. ओके, सो हे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला पुढे अजून देणार आहे या आर टी संदर्भात, ते पण बघायला विसरू नका.
आणि आपला टेलिग्राम चॅनल आहे बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तो जॉईन करा. त्याच्यावरती मी बरेचसे गव्हर्नमेंटचे जी आर पी डी एफ वगैरे टाकणार आहे, सो ते पण जॉईन करा. आणि काही शंका असेल तर इग्नाइट अकॅडमीच्या ह्या हेल्पलाईन नंबरला नक्की कॉल करा. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.